इकडनं तुषार दादाचं म्हणणं आहे,
बर.
गेले बाळासाहेब ठाकरे, गेले ते मुंडे साहेब. कारण मुंडे साहेबांचं नेतृत्व म्हणजे सर्व धर्म समभाव, ज्यांनी कुणाचा भेदभाव केला नाही, कुठल्या जाती धर्माचा कधी उल्लेख केला नाही. ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेचा राजा म्हणून शासन केलं महाराज, त्याप्रमाणे मुंडे साहेबांनी या जनतेला जनहितासाठी महान क्रांती केली महाराज. म्हणून ते आपल्यामध्ये मूर्तिरूपाने जरी नसले महाराज, तरी त्यांची केलेली कीर्ती आपल्यामध्ये आहे. म्हणतात ना, मरावे पण कीर्तिरूपी उरावे महाराज. म्हणून त्या बाळासाहेबांचं, प्रमोद महाजनाचं व मुंडे साहेबांचं गुणगान या ठिकाणी गाण्यातून. पूर्ण महाराष्ट्राची नियती खोट का वागली, पूर्ण महाराष्ट्राची नियती खोट का वागली, आमच्या मुंडे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या मुंडे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली,
आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबांना नजर कुणाची लागली.
पूर्ण महाराष्ट्राची नियती खोट का वागली, पूर्ण महाराष्ट्राची नियती खोट का वागली, आमच्या मुंडे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली,
आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबांना नजर कुणाची लागली, आमच्या मुंडे साहेबांना नजर कुणाची लागली.
बघा, गेले बाळासाहेब ठाकरे, गेले प्रमोद महाजन.
गेले प्रमोद महाजन, गेले प्रमोद महाजन.
गेले बाळासाहेब ठाकरे, गेले प्रमोद महाजन.
गेले प्रमोद महाजन, गेले प्रमोद महाजन.
गेले विलासराव देशमुख, गेले सोडून तिघे जण.
गेले सोडून तिघे जण, गेले सोडून तिघे जण.
गेले विलासराव देशमुख, गेले सोडून तिघे जण.
गेले सोडून तिघे जण, गेले सोडून तिघे जण.
तरी अजून यमाची भूक नव्हती का भागली? तरी अजून यमाची भूक नव्हती का भागली? आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली? आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली? मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली?
आमच्या मुंढे साहेबांना नजर कुणाची लागली?
ओ
आमच्या बाळासाहेबांना नजर कुणाची लागली?
आ.
आमच्या मुंढे साहेबांना नजर कुणाची लागली?
काय सांगितलं? गेले बाळासाहेब ठाकरे, गेले प्रमोद महाजन, गेले विलासराव देशमुख, गेले सोडून तिघे जण. महाराज म्हणतात ना, जो आपल्याला आवडतो, जो आपल्याला आवडतो तो देवालाही आवडत असतो. सतीचा टाका न चुके ब्रह्मादिका. सतीनं जो टाका टाकला महाराज, सती जो टाक टाकती तर ब्रह्मदेवाला सुद्धा कर्म धर्म चुकला नाही. प्रभू रामचंद्राला सुद्धा 12 व 14 वर्षाच्या वनवासाला जावं लागलं. सीतामाईला, आदिमाय शक्तीला सुद्धा त्या रावणाच्या बंदिस्त अशोक वाटिकामध्ये राहावं लागलं. म्हणून बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना हा पक्ष स्थापन केला आणि गोरगरिबांचे वाली झाले महाराज. तसेच मुंढे साहेबांनी सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं गाव आहे. आणि या मुंढे परिवाराने गोरगरिबाला, ज्याला घर नसेल त्याला घर दिलं असेल महाराज, भुकेल्याला अन्न, तहानलेलं पाणी, त्या मुंढे साहेबांनी खरा धर्म केला. परंतु कुण्या कर्माने, कुण्या वैरीने असा घाला घातला की त्या मुंढे साहेबाला हे लोक सोडून जावं लागलं. आपला विषय जागरणाचा आहे, परंतु या ठिकाणी तुषार भाऊंची आवड आहे की मुंढे साहेबांचं गुणगान झालं पाहिजे. त्यालाही काहीतरी कारणच असेल. एक मनगत आहे महाराज, इतिहास घडवणारा कधी नडत नसतो, इतिहास घडवणारा कधी नडत नसतो आणि घडलेला इतिहास कधी मोडत नसतो. हा एक इतिहास आहे महाराज. ज्या राजानं छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16 वर्षी तोरण बांधलं महाराज, स्वराज्याची स्थापना केली, आई भवानीला, त्या रायरेश्वराला आपल्या करंगळीच्या रक्ताचा अभिषेक केला. हा इतिहास कोणी मोडल का हो? मोडल का? कारण जे सत्य आहे ते सत्य आहे, जे खोटं आहे ते खोटं आहे. ज्या शिवरायांनी इतिहास घडवला, जर छत्रपती शिवाजी महाराज जर जन्माला आले नसते तर तुम्ही आम्ही या ठिकाणी आज हिंदू म्हणून जगत नसतो महाराज. असं जागरण गोंधळ कथा कीर्तन कधीच झालं नसतं. हा पण एक इतिहास आहे, म्हणून घडलेला इतिहास कधी मोडणार नाही महाराज. 350 वर्ष माझ्या शंभू राजाला बदनाम केलं महाराज, परंतु असा राजा ज्यांनी 120 लढाया जिंकल्या महाराज, एकही लढाई हरला नाही, हा एक इतिहास आहे. त्याचप्रमाणे मुंढे साहेबांनी, बाळासाहेबांनी जी कीर्ती केली ना महाराज, अशा मूर्ती पुन्हा या महाराष्ट्राला, भारत देशाला भेटणार नाही. म्हणून काय सांगितलं, या महाराष्ट्रावर टाकला नियतीनं चौथा फास. या महाराष्ट्रावर टाकला नियतीनं चौथा फास. भरल्या ताटातून उठविला आमच्या मुंढे साहेबांचा घास.
त्या मुंडे साहेबाचा घासे.
भरलं ताटातून उठविला आमच्या मुंढे साहेबांचा घास.
भरलं ताटातून उठविला आमच्या मुंढे साहेबाचा घासे.
बघा, तो गीतकार बोलतोय की या महाराष्ट्रावर नियतीनं चौथा फासा टाकला, तो मुंढे साहेब रूपी टाकला. अगोदर गेले बाळासाहेब ठाकरे, नंतर प्रमोद महाजन, 3 नंबर विलासराव देशमुख आणि चौथा फासा जो टाकला मुंढे साहेबावर. या महाराष्ट्रावर टाकला नियतीनं चौथा फास.
या महाराष्ट्रावर टाकला नियतीला चौथा फासे.
भरलं ताटातून उठविला आमच्या मुंढे साहेबांचा घास.
भरल्या ताटातून उठविला आमच्या मुंढे साहेबाचा घासे.
फुललेल्या कमळाची एक पाकळी डागली, फुललेल्या कमळाची एक पाकळी डागली, आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली.
त्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली, त्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली, त्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली.
गली हो. म्हणून महाराज तो गीतकार काय सांगतो, मुंढे साहेब तुम्ही जर दिल्लीत गेले नसते तर तुमचा घात झाला नसता. आमचंच काहीतरी चुकलंय. ते काय चुकलं? असं वाटतंय मुंढे साहेब आमचा निर्णय चुकला करा, निर्णय चुकला करा.
खरा आमचा निर्णय चुकला खरा,
असं वाटतंय मुंढे साहेब आमचा निर्णय चुकला करा.
आमचा निर्णय चुकला खरा, आमचा निर्णय चुकला खरा.
त्या दिल्लीपेक्षा आपला महाराष्ट्रच होता बरा,
महाराष्ट्रात होता बरा, आपला महाराष्ट्र होता बरा,
त्या दिल्लीपेक्षा आपला महाराष्ट्रच होता बरा.
महाराष्ट्रात होता बरा, महाराष्ट्रात होता बरा.
चूक आमचीच झाली निवडून देण्या मागली, चूक आमचीच झाली निवडून देण्या मागली.
काय सांगितलं गीतकारांनी? आम्ही जर निवडूनच दिलं नसतं तर तुम्ही दिल्लीत गेले नसते, मंत्री पदही भेटलं नसतं आणि तुमचा घातही झाला नसता. चूक आमचीच झाली निवडून देण्या मागली, आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली.
आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली.
ओ आ बघा, मुंढे साहेबांचं बाळासाहेबांचं निधन झालं आणि महाराष्ट्र कसा झाला. ज्याप्रमाणे एखाद्या लेकराची आई मरण पावते तर ते लेकरू कसं होतं, पोरकं होतं. त्याप्रमाणे महाराष्ट्र कसं झाला. मुंढे साहेबांच्या निधनानं महाराष्ट्राचा पोरका झाला,
महाराष्ट्राचा पोरगा झाला, महाराष्ट्राचा पोरगा झाला,
बाळासाहेबांच्या निधनानं महाराष्ट्राचा पोरका झाला.
महाराष्ट्राचा पोरगा झाला, महाराष्ट्राचा पोरगा झाला.
श्रद्धांजली अर्पण करीतो लाडक्या त्या राजहंसाला, लाडक्या त्या
राजहंसाला, लाडक्याच्या राजहंसाला,
श्रद्धांजली अर्पण करतो लाडक्या त्या राजहंसाला.
लाडक्याच्या राजहंसाला, लाडक्याच्या राजहंसाला.
प्रशांत भाऊच्या गीतानं आठवण त्यांची जागली, तुषार भाऊच्या गीतानं आठवण त्यांची जागली. आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली.
आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली,
ओ पूर्ण महाराष्ट्राची नियती खोत का वागली, पूर्ण महाराष्ट्राची नियती खोत का वागली. मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली, आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली, मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली.
आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली? आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली? आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली?
मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली? आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली? आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली?
आमच्या मुंढे साहेबाला नजर कुणाची लागली?
ओ आ,
बाळासाहेबाला नजर कुणाची लागली? बाळासाहेबाला नजर कुणाची लागली?
नजर कुणाची लागली? आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली?
आमच्या बाळासाहेबाला नजर कुणाची लागली?
ओके, शक्यतो हा विषय जागरणातला तर नाहीच आहे. हे गीत शक्यतो वंजारी समाजाचं जर जागरण असलं त्याच ठिकाणी सांगतात, पण तुषार भाऊंची काहीतरी आवड, मुंडे साहेबांची काहीतरी फॅन असेल. कारण कुठलाही माणूस असो, कुठलाही देव असो, कुठलाही संत असो, आपल्याला त्याच्या जातीशी काही घेणं नसतं. माणसाचं माणूस कुठल्या जातीचं हे महत्त्वाचं नाही महाराज, तर माणसाचं कर्म, वागणूक कशी आहे हे महत्त्वाचं असतं. म्हणून आता बाबांची कोकिळा होईल.